दिवसभर भरपूर काम केल्यानंतर शरीर थकलेलं असूनसुद्धा बऱ्याच महिलांना रात्री अंथरुणावर पडल्यानंतर झोप येत नाही, ज्यामुळे त्यांची सकाळची सुरुवात अर्धवट झोपेने होते, ज्याचा त्रास संपूर्ण दिवस राहतो. तुम्हाला देखील हाच अनुभव येतो का? तर याचे कारण आणि उपाय आज आपण जाणून घेऊयात. रात्री काही केल्या झोपच येत नाही तर करा हा डोळ्यांचा व्यायाम, पटकन लागेल झोप. आजकाल बहुतांश महिलांमध्ये निद्रानाशाची समस्या वाढतच चालली आहे. बदलती जीवनशैली आणि वाढता तणाव याला जबाबदार जरी असलं तरी त्यावर एक उपाय फायदेशीर ठरू शकतो आणि तो म्हणजे डोळ्यांचा व्यायाम. तर असा कोणता विशिष्ट व्यायाम आहे ज्यामुळे झोप लागण्यास मदत मिळू शकते, हे आयुर्वेदिक डॉक्टर यांच्याकडून जाणून घ्या. दिवसभर भरपूर काम केल्यानंतर शरीर थकलेलं असूनसुद्धा बऱ्याच महिलांना रात्री अंथरुणावर पडल्यानंतर झोप येत नाही, ज्यामुळे त्यांची सकाळची सुरुवात अर्धवट झोपेने होते, ज्याचा त्रास संपूर्ण दिवस राहतो. तुम्हाला देखील हाच अनुभव येतो का? तर याचं कारण आणि उपाय आपण आज जाणून घेऊया. आजच्या धकाधकीच्या जीवनात महिला स्वतःच्या आरोग्याकडे प्रचंड दुर्लक्ष करतात. केवळ वर्किंग वुमन नाही तर गृहिणींना देखील कामाच्या बोजवाऱ्यातून उसंत मिळत नाही, ज्यामुळे महिलांमध्ये आरोग्याच्या कुरबुरीसोबतच तणाव, नैराश्य, सततचा चिडचिडेपणा वाढतच जातो आणि याचा संपूर्ण परिणाम रात्रीच्या झोपेवर होतो. शरीराला झोपेची प्रचंड गरज असते, पण झोप येत नाही अशा बहुतेक महिला तक्रार करतात आणि याचं नेमकं कारण आणि त्यावर उपाय काय हे तज्ज्ञांकडून जाणून घेऊया. रात्री झोप न लागण्याला या गोष्टी जबाबदार आहेत. आयुर्वेदिक डॉक्टर मानसी मेहेंदळे धामणकर यांच्या मते रात्री झोप न लागण्याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे महिलांच्या मनात येणारे विचारांचे काहूर. दिवसभराचे विचार, प्रश्न, वादविवाद रात्रीच्या वेळी सतत डोक्यात येत असल्यामुळे महिलांना पटकन झोप येत नाही. बहुतेक महिलांना सतत विचार करत राहिल्यामुळे रात्री झोप न लागण्याची समस्या उद्भवते. तुम्हाला देखील ही समस्या असेल तर झोपण्याआधी डोक्यात येणारे सर्व विचार दूर सारा. झोप लागण्यासाठी डॉक्टरांनी सांगितला आहे हा व्यायाम. डॉक्टर सांगतात की रात्री झोप न लागल्यास विचार आणि तणाव तर कारणीभूत आहेत, पण ते दूर करून डोळे झाकण्यासाठी डोळ्यांच्या पापण्यांचा व्यायाम प्रभावी ठरू शकतो. आणि यासाठी किमान पन्नास वेळा डोळ्यांच्या पापण्यांची उघडझाप करा. त्यासाठी डोळे बंद आणि उघडे करताना मोजत राहा. असे करता करता अखेर पापण्या जड होतात आणि डोळे आपोआप बंद होतात. तर डोळ्यांचा हा प्रभावी व्यायाम करून तुम्ही शांत आणि आरामदायक झोपेसाठी शरीराला तयार करू शकता.